kolhapur जिल्ह्यातील शिवसेना गटप्रमुखांचा भव्य मेळावा काल रामकृष्ण लॉन येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना मोठ्या ताकदीने उतरून विजयी होईल असा विश्वास या मेळाव्यात व्यक्त करण्यात आला. या मेळाव्यात शंभूराजे देसाई, धैर्यशील माने, राजेश क्षीरसागर, चंद्रदीप नरके, जयश्री जाधव, नाना कदम यांच्यासह जिल्ह्यातील सर्व गटनेते आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. धैर्यशील माने, प्रकाश आबिटकर, राजेश क्षीरसागर यांनी शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज असल्याचा विश्वास व्यक्त केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची सुपारी फुटली आहे. आता लगीनघाई सुरू झाली आहे. निकाला दिवशी गुलाल उधळायला मी तुमच्यासोबत सामील होईन. विधानसभेला विरोधकांची सिंगल पलटी केली, आता या वेळेला टांगा पलटी करायचा आहे. ते पुढे म्हणाले, बाळासाहेब म्हणायचे, शिवसेनेतील सर्वात मोठं पद म्हणजे शिवसैनिक. काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्या. लोकसभेत kolhapur जिल्ह्याने शिवसेनेला शंभर टक्के निकाल दिला. विधानसभेतही तेच चित्र दिसलं. शिंदे यांनी विरोधकांवर टीका करताना म्हटलं की लाडकी बहीण योजना जुमला आहे असं म्हणणारे आता चारी मुंड्या चीत झालेत. मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना maharashtraला नंबर वन बनवलं. एकदा शब्द दिला की मागे हटत नाही. एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता. शेवटी त्यांनी कार्यकर्त्यांना संदेश दिला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकजूट ठेवा, विरोधकांचं डिपॉझिट जप्त करा आणि तीन तारखेला गुलाल उधळायला सज्ज व्हा. नामदार प्रकाश आबिटकर, उद्योगमंत्री नामदार उदय सामंत, खासदार धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके, माजी खासदार संजय मंडलिक, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शिवसेना kolhapur दक्षिण विधानसभा प्रमुख शारगंधर देशमुख, उपनेत्या जयश्री जाधव यांच्यासह सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.